सोलापूर जिल्ह्यात भाजपच्या पूर्व विभागात सत्तेचं समीकरणच उमटलंय. दिग्गज नेत्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून नवख्या राम सातपुते यांच्या हाती निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आणि यानंतर पक्षाच्या मध्ये आता नाराजीचे वारे एवढे जोरात वाहू लागले की पूर्व भागामध्ये भाजपचंच वातावरण हादरून गेले. पूर्व सोलापूरमध्ये भाजपची ताकद ही पायाभूत आहे. आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठी, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार राजन पाटील आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासारख्या बड्या नेत्यांची पक्षांचा पाया त्यांनी मजबूत केला आहे. पण इतकी मोठी दिग्गजांची फौज असताना देखील नवख्या राम सातपुते यांच्या नेतृत्वाखालीच आता या मंडळींना आता काम करावं लागणार आहे. त्यामुळे भाजपमध्ये ज्येष्ठांना बाजूला सारून नवख्याची निवड का, असा थेट सवाल कार्यकर्त्यांमध्ये उमटला आहे. शंकर वाघमारे सारख्या निष्ठावंत नेत्यांनी, म्हणजेच ज्यांनी पक्षासाठी आयुष्य घालवलं त्यांनाच आज वगळलं जाते आणि नुकतंच पराभूत झालेले माजी आमदार सातपुते यांना नेतृत्वाचा सन्मान मिळतोय असं बोललं जातंय. मागील काही दिवसात सातपुतेंच्या नावावर वादाचं धग हे दाटले होते. काही आरोपांमुळे त्यांच्या प्रतिमेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्यामुळेच त्यांना पश्चिम भागातून वगळून पूर्व भागामध्ये ढकललं गेलं असं राजकीय सूत्रांचं म्हणणं आहे. पण या हालचालीमुळे भाजपमध्ये पुन्हा एकदा अंतर्गत असंतोष उफाळल्याचं स्पष्ट दिसतंय. पूर्व भागात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भाजपचं भक्कम जाळं उभं केलंय, मात्र त्यांना आता पश्चिम भागात ढकललं गेलं असून पूर्व भागाचे सूत्रे सातपुतेंच्या हाती देण्यात आले आहेत. परिणामी काम आमचं श्रेय दुसऱ्यांचा असा सूर कार्यकर्त्यांमध्ये घुमतोय. तसंच या विभागासाठी प्रभारी म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांची नियुक्ती झाली. सातपुते जयकर ही जोडगोळी पश्चिम भागात अगोदरच एक वादग्रस्त ठरली होती आणि आता हीच जोडी पूर्व भागात उतरवण्यात आलेले निष्ठावंत कार्यकर्त्यांमुळे यामुळे चीड वाढले. पक्षातील ही नाराजी निवडणुकीमध्ये भाजपला महागात पडू शकते अशी चर्चा जिल्ह्यात रंगले. कारण याच पूर्व भागात हा बिडकर नको रे बाबा असे सूर उमटून भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवाचा धक्का बसला होता. आता पुन्हा असाच प्रयोग केल्यानं सोलापूरमध्ये भाजपमध्ये मतभेदांचा जो भडका हा उडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. एकंदरीत भाजपने जुन्यांना वगळून नवख्यांवरती विश्वास टाकलाय, पण या निर्णयानं जुन्या कार्यकर्त्यांचा विश्वास हा डळमळीत होऊ लागलाय. निष्ठा हवी पण सन्मान नाही हा सूर आता सोलापूरच्या पूर्व विभागामध्ये ठळकपणे ऐकू येतोय.